आत्ताच्यात आता सुंदर अशी गाडी पळाली शिंदेवाडीकरांचा विठ्ठल आणि त्यांच्यासोबत मोरोचीकरांचा बादल. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 56 सुटला आणि 56 मध्ये 8 जण पळतायत. 8 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय 56चा गट विजेता? बैल पळतात, बैला बरोबर ड्रायव्हरचा एक आता पणाला शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? दोघात सुंदर अशी लढत झाली. आड्याला होते हनुमंतराव चौरेवाडील सातारकर आणि पड्याला होते कैलासवासी डबल हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब सोमटणेकर.
आबा.
आणि त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी कैलासवासी डबल हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब सोमटणे नाशिक यांचा घरचा साज बादल आणि मल्हार. परफेक्ट नियोजन दया ठोंबरे सोमेश्वर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. वळवा 57 वळवायचा आहे. 57 मध्ये एकला बन्नी फॅन्स क्लब सावरदरे, 2ला.